आणि आता लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. मात्र Mahayuti मध्ये भाजपकडून मित्रपक्षांच्याच जागेवरती दावा सांगितला जातोय. नागपुरातील Ramtek तर Nashik लोकसभा मतदारसंघावर भाजपनं दावा केलाय. हे दोन्ही मतदारसंघ शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहेत. रामटेकमधील उमेदवार कमळ चिन्हावरती निवडणूक लढणार असेल असा दावा भाजपचे माजी आमदार आणि विद्यमान जिल्हाध्यक्ष सुधाकर कोहळे यांनी केलाय. तर जागा वाटपामध्ये Nashik ची जागा भाजपला सुटावी अशी आग्रही मागणी भाजपनं पक्ष नेतृत्वाकडे केली आहे.
आमचा आता मी जवळपास अडीच हजार गावामध्ये प्रवास केलेला आहे. आमचे जवळपास सगळ्या मंडळात मेळावे झालेले आहे. प्रत्येक कार्यकर्त्याशी नेत्याशी भेटतो आहे. प्रत्येकाचं मत असं आहे की दिलं ना दोनदा, आम्ही दिलं ना, सेनेसोबत होतो, मित्रपक्षाला आम्ही मदत केली, मित्रपक्षाची आम्ही घात केला नाही, परंतु आता मात्र एकदा तरी कमळावर निवडून येणारा खासदार आम्हाला पाहिजे आहे, हक्काचा खासदार पाहिजे आहे, अशी आमच्या कार्यकर्त्याची मागणी आहे. त्यामुळे त्यांनी कुठलीही तयारी केली तरी हरकत नाही. येणारा रामटेकचा खासदार हा कमळाचाच राहील हे मात्र मी तुम्हाला दाव्याने सांगतो.
ते या ठिकाणी दोन टर्म त्या ठिकाणी खासदार राहिलेत. पूर्वीच्या ठिकाणी ते Shiv Sena ती जागा होती, आत्ता शिंदे गटाला त्या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. पण संघटनात्मक दृष्टिकोनातून बघायला गेलं तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही उजवी आहे हे कोणीही तुम्हाला पण या ठिकाणी मतदारसंघामध्ये सांगू शकेल, कारण त्यांचा एक पण या ठिकाणी आमदार नाही आहेत. आम्ही या ठिकाणी दावा करणार आहोत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.